जिंदाबाद।
All India State Government Pensioners Federation
जिंदाबाद, जिंदाबाद।
इन्कलाब जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। इन्कलाब जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। केंद्र राज्य दीप पेन्शनर्स असोसिएशन जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। केंद्र राज्य दीप पेन्शनर्स असोसिएशन जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। All India State Government Pensioners Federation जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। All India State Government Pensioners Federation जिंदाबाद।
तुम्ही इथे नागपूरला संविधान चौकमध्ये आलेले आहात. तुमच्या मागण्या आहे, पेन्शन योजना चालू असावी. मुंबईला अधिवेशन सुरू आहे, पावसाळी अधिवेशन. तर काय वाटते तुम्हाला, तुमच्या मागण्या रास्त असून सुद्धा का बरं पूर्ण होत नाही? बोला.
आमच्या ज्या मागण्या आहेत त्या साध्या आणि स्वच्छ अशा आमच्या मागण्या आहेत. पेन्शनर हा जो आहे याला कायद्यानुसार पेन्शन मिळत आहे, परंतु अलीकडे त्या पेन्शनवर गदा आणण्याचं म्हणजे पेन्शन कमी करण्याचं, काढून घेण्याचं षडयंत्र या ना त्या प्रकारे केंद्रामध्ये, राज्यामध्ये सरकारे करू पाहत आहेत आणि त्याचे लाभ येथील भांडवलदार वर्गाला देण्याचं सरकारचं ते षडयंत्र आहे. आणि म्हणून आमची ते पेन्शन अबाधित राहावी, सर्वांना पेन्शन मिळावी ह्या मागणीकरता आम्ही पूर्ण देशभर आज 15 जुलैला आपला असंतोष व्यक्त करत आहोत. आणि सरकारला आम्ही आमची एकजूट, आमच्या मागण्यांची जी तीव्रता आहे ती दाखवून देण्याकरता आम्ही सर्व एकजूट झालेले आहोत, असं आपल्या माध्यमातून आम्ही सांगतो आहोत. आपण आमचा मेसेज सरकारपर्यंत पोहोचवा असे.
काय वाटतं तुम्हाला, 2004 मध्ये पेन्शन बंद करण्यात आली होती अटल बिहारीजी वाजपेयी यांचे सरकार असताना, तर त्याचाच पाठपुरावा म्हणून हे तुमची जुनी पेन्शन योजना बंद करण्यात आली असं तुम्हाला वाटतं का?
हो, पहिले सेंट्रल इंदिरा गांधी सरकार असताना, मनमोहन सिंग सरकार असताना एक जुनी पेन्शन योजना बंद करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्यांचं बहुमत असताना अटल बिहारी सरकार जेव्हा आलं तेव्हा काँग्रेससोबत हे दोघेही मिळून त्यांनी जुनी पेन्शन योजना बंद केली 2004ला सेंटरमध्ये. त्या धर्तीवर विलासराव देशमुख असताना 2005ला महाराष्ट्रात बंद केली. आमचं म्हणणं आहे का पेन्शनशिवाय माणूस जगू शकत नाही, पेन्शन पाहिजे. समजा पेन्शन नसेल आपल्या पोरबाळ कोणाला पोसू शकत नाही. म्हणून शासनाच्या आम्हाला विनंती करण्यात आहे, त्या जुनी लोकांच्या पेन्शन बंद झाली 2005च्या नंतर, त्या लोकांना सुद्धा पेन्शन लागू करा. पेन्शन लागू केली शासनानं, पण 10% निवडत आले. आमचं म्हणणं 10% न करता सरसकट जशी आम्हाला भेटते तशी प्रमाणे त्यांना पण जुनी पेन्शन द्या. तेव्हा ते देशाची किंवा राष्ट्राची प्रगती होईल, कर्मचारी सुद्धा प्रगती होऊ शकते.
काय वाटतं तुम्हाला, आता महाराष्ट्राचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे मुंबईला, अशातच देवेंद्र फडणवीस यांनी 2014 पूर्वी नारा दिला होता की आम्ही जुनी पेन्शन लागू करणार आमचे सरकार आल्यावरती, तर तुम्हाला काय वाटतं की ते लागू करणार का?
नाही, गव्हर्नमेंटने ते पाऊल उचललेलं आहे, पण काही त्याच्यात त्रुटी आहे. आमची अशी मागणी आहे की पूर्ववत जी जुनी पेन्शन होती 1905च्या पूर्वी, ती पूर्णपणे लागू व्हावी अशी आमची मागणी आहे. ज्याच्यामध्ये ग्रॅच्युएटी, कम्युटेशन, GPF वगैरे जे सर्व फायदे मिळत होते ते सर्व आम्हाला मिळावे. 10% आमची आजही कपात होते रेग्युलर कर्मचाऱ्याची, ती कपात होऊ नये अशी आमची मागणी आहे. आणि आमचं हे जे निदर्शन आणि धरणे आंदोलन आहे याची सरकारने दखल घ्यावी आणि आम्ही ज्या मागण्या दिलेल्या आहेत त्या मागण्या त्यांनी पूर्ण कराव्या अशी आमची सरकारला मागणी आहे.
काय वाटतं तुम्हाला, आज इथे संविधान चौक वरती तुम्ही मोठ्या संख्येने इथे आलात, तर तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत, परंतु त्या सरकार मानत नाही, तर याच्या पुढील पाऊल काय राहणार आहे तुमचं?
हो. आम्ही ह्या खूप दिवसापासून गव्हर्नमेंटकडे ह्या मागण्या मानत आहोत. त्यामध्ये चर्चा चालू आहे, निदर्शने आंदोलने चालू आहे आणि जर इतके करूनही जर गव्हर्नमेंट नाही मानला तर येणाऱ्या 27 जुलै 2025 ला या ठिकाणी मानवी साखळी आंदोलन आम्ही करणार आहोत. ह्युमन चेन त्याला म्हणतात. आणि त्यानंतरही जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढील अजून ते ऑगस्ट पासून एक मोठं आंदोलन पूर्ण भारतभर उभं करण्याचं आमचं NCCP नई दिल्ली ही संघटना आमचं ते निर्णय घेणार आहे. NCCP नई दिल्ली म्हणजे National Coordination Committee of Pensioner Association All India यांच्या मग निर्देशानुसार पुढील आंदोलन आम्ही निश्चित करू.
एक महत्वाची मागणी म्हणजे EPS 95, जे कर्मचारी महामंडळ इकडे तिकडे जे स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत होते आणि रिटायर्ड झाले त्यांना अजूनही 1000 रुपये पेन्शन मिळते, ती त्यांना 9000 करण्यात यावी अशी आमची मागणी.
धन्यवाद.
या मागण्यामध्ये या मागण्याचा समावेश आहे. अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. 1000मध्ये त्यांचा उदरनिर्वाह शक्यच नाही. या दृष्टिकोनातून सरकारने, केंद्र सरकारने, राज्य सरकारने विचार करावा आणि EPS 95 जे कर्मचारी आहेत, पेन्शनर आहेत, त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ व्हावी ही सुद्धा एक आमची मागणी आहे.
तर बघूया आपण की यांच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त मागण्या आहे, परंतु सरकार कधीपर्यंत पूर्ण करणार, यांना कधीपर्यंत आश्वासन मिळणार आहे? पाहत राहा Prajaraj News. नमस्कार.